फक्त 250, 250, 250. हे बघा, 250 रुपयापासून स्टार्टिंग पाहिजे. हो, इथे एवढे सारे आयफोन आहेत, जसं की हा आहे आयफोन 13, हा आहे 14. 200, 150 काय पण घ्या. जसं लहान मुलांचे टी शर्ट इथे 200वाले आहेत, पण इसका कितना भाई?
ये भी 650 का है.
650, 200. तर हे बघा मित्रांनो, लेडीजचे टॉप आहेत, फक्त 200 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Dhanesh Kini Vlogsवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे नालासोपाऱ्यातील एकदम चीपेस्ट मार्केट, ज्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार वस्तू एकदम स्वस्त. तर मी आज तुम्हाला पूर्ण मार्केट दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आलेली आहे आपली पावभाजी. आता पावभाजी आपण खाऊ आणि पावभाजी खाऊन झाल्यानंतर आपण जाऊ मार्केटमध्ये. तर आज मी तुम्हाला पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करेन. तर मित्रांनो, पहिला पण बोललो आणि आता पण बोलतो, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येईल आज तुम्हाला व्हिडिओ बघायला. हे आहे नालासोपारा स्टेशन. स्टेशनवरून तुम्हाला यायचं आहे ईस्ट साईडला आणि फक्त 2 मिनिटाच्या वॉकिंगवरती आहे हे मार्केट. तर हे बघा, इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला सगळं काही बघायला भेटेल. इथे खायला वगैरे सर्व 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 इथे तुम्हाला प्रत्येक वस्तू भेटेल. एकूण एक गोष्ट तुम्हाला एकाच जागी भेटेल. जसं की इकडे बघा, इथे लग्नाचे तुम्हाला पूर्ण कपडे पण भेटतील. त्यानंतर असे ट्रॅक्स, अजून टी शर्ट. त्यानंतर हे बघा, हे काय आहे, हे सर्व लोणच्याचे प्रकार आहेत, हे पण तुम्हाला भेटतील इथे. त्यानंतर इथे गॅजेट्स आहेत, त्यानंतर इथे बेल्ट वगैरे आहेत, त्यानंतर इथे कॅप्स आहेत. इथे भरपूर काही गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटतील. तर आज मी तुम्हाला जे जे दाखवता येईल ते दाखवेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा मित्रांनो, हे आहे या काकांचं शॉप. इथे तुम्हाला सर्व काही बघायला भेटेल, जसं की कॅप्स, अजून गॉगल्स, बेल्ट, पूर्ण काय काय इथे आणि सर्व एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. हे बघा, इथे तुम्हाला अशा प्रकारे ब्रेसलेट वगैरे भेटतील.
हे पायराईट स्टोन आहे, पायराईट्स.
तिथे हँडकी आणि हे बघा, हे पायराईट्सचे स्टोन आहेत.
टायगर मिक्स आहे.
काय प्राईज आहे काका त्यांचे?
400, 500 जसं घ्याल तसं.
हे बघा मित्रांनो, हे 400, 500 जसं तुम्ही घ्याल तसं आणि प्रत्येक वस्तू आहे.
आणि हे कुंडल आहे, कुंडल आहे ते.
अच्छा, म्हणजे कुंडल टाईपमध्ये आहे.
हां, ते जास्त लॉकिंग असते.
बघू.
कुंडल घालतात ना असं राजा महाराजा घालायचे असे ते.
अच्छा, हां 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 हां,
बघितलं असेल तुम्ही हे असं या शेपमध्ये.
हो हो, बघितलं आहे. अच्छा, नवीन डिझाईन बघू. तर हे बघा मित्रांनो, हे अशा टाईपमध्ये कुंडल टाईपमध्ये असे कानातले आहे, किती भारी आहे.
पूर्वी राजा महाराजा घालायचे बघा.
पूर्वी राजा महाराजा घालायचे त्या टाईपमध्ये आहे. आणि याची काय प्राईज आहे का?
त्याचे 350, 300 सगळं वेगवेगळं आहे.
हे बघा, याच्यामध्ये पूर्ण रेंज आहे 300, 350मध्ये भरपूर काय काय आहे, सर्व एकदम स्वस्तमध्ये आहे. मित्रांनो, ॲनिमी कॅरेक्टरचे किचन, ह्याची काय रेंज आहे का चालू?
100 रुपये.
हे 100 रुपयापासून आहेत. किती मस्त आहेत बघा.
तुम्हाला अजून दाखवतो
बघा मित्रांनो, हे आहेत त्या कॅरेक्टर्सचे वेपन्स. हे बघा किती भारी आहे, तलवार वगैरे.
हे बघा, हे पण वेपन आहे कॅरेक्टरचे.
हां, आणि हे बघा, हे पण आहे, हे तुम्ही बघितलं असेल कार्टूनमध्ये.
हां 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 हे
आणि हे बघा, हे सर्व आहे. नंतर तुम्हाला असे कडे पण भेटतील इथे. त्याच्यानंतर असे मोठे सलमान खान टाईपमध्ये, त्यानंतर असे चेन्स आहेत, खूप काय काय आहे. तुम्हाला ज्या ज्या तुम्हाला वस्तू पाहिजे त्या तुम्हाला इथे मिळून जातील.
फॅशनच्या फॅशन.
फॅशनच्या वस्तू एकदम शॉप पण काकांचं बाजूलाच आहे आणि एकदम सर्व रिजनेबल रेटमध्ये आहे. का इथे तुम्हाला अशा प्रकारे बॅग पण भेटतील आणि यांची प्राईस इथे लावलेलीच आहे, फक्त 250 रुपये. कोणती पण बॅग घ्या. हे बघा, खूप साऱ्या बॅग आहेत. मित्रांनो, आपण त्या काकांच्या शॉपमधून ही कॅप घेतलेली आहे अर्बन मंकीची, तर कशी वाटली नक्की सांगा. आणि त्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भरपूर प्रकारच्या वस्तू बघायला भेटतील, इम्पॉर्टंट बोला किंवा असं खूप साऱ्या त्यांच्याकडे क्रिस्टल, डायमंड असे भरपूर साऱ्या काय काय फॅशनेबल वस्तू, तर तुम्ही तिथे नक्की व्हिजिट करा. मला इकडे अशा प्रकारे शेरवान्या पण बघायला भेटतील, छोट्या मुलांच्या अशा लग्नाच्यासाठी एकदम सर्व, म्हणजे तुमची पूर्ण शॉपिंग आहे ना एकाच ठिकाणी होऊन जाईल. हे बघा बघा, हे आहे फॉर्मल पॅन्टीचं शॉप एक. इथे सर्व फॉर्मल कपडे आहेत. तर ह्या बघा, ही 350 रुपये एक आणि 1000 रुपयाला 3. हे बघा, इथे किती भारी भारी जॅकेट आहेत, फक्त 500 रुपयापासून स्टार्टिंग आहे. खूप भारी भारी आहेत. हे बघा, ह्या सर्व पॅन्टी आहेत, फक्त 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्यानंतर या अशा प्रकारे आहेत, ह्या पण तुम्हाला भेटतील. त्यानंतर या बघा अशा प्रकारे आहेत, ह्या 200 रुपयापासून आहेत. त्यानंतर हे बघा असे हुडीज आहेत, जॅकेट आहेत, फक्त आणि फक्त 500 रुपयापासून आहेत. आणि नंतर ह्या बघा ॲडिडास प्रीमियम ट्रॅक फक्त 350 रुपये. त्यानंतर ह्या बघा, ह्या अशा फॅब्रिकमध्ये पण आहेत, ह्या पण तुम्हाला फक्त 300-350मध्ये भेटतील. त्यानंतर अशी शर्ट आहेत, नंतर ही अशी डेनिममध्ये आहेत, जॅकेट टाईपमध्ये, हे पण तुम्हाला भेटेल. भरपूर काय काय आहे. टी शर्ट फक्त 200 रुपयापासून आहेत. आणि बाकी सर्व बघा, ह्या जीन्स फक्त 1000ला 3. मित्रांनो, ह्या आहे तिकडे जीन्स 550 रुपये फक्त, भारी भारी आहेत. आणि बघा इथे अशा प्रकारे हुडीज पण आहे, आपले हुडीज नाही सॉरी, टी शर्ट आहेत. त्यानंतर अशी शर्ट आहेत, भरपूर काय काय आहे. बघा इथे डाऊन शोल्डर टी शर्ट पण आहेत. आपण आता विचारू काय प्राईस आहे ती. आणि हे बघा इथे अशा, ए भाई इसका कितना? साडे, हे बघा 350 रुपये, प्रीमियम एकदम. हे बघा कपडा वपडा पण भारी आहे, तुम्हाला मधून पण दाखवतो. हे बघा, आणि हे बघा इथे पण भरपूर सारे आहेत. और ये सब, हे पण मित्रांनो फक्त 550 रुपयाचं आहे. भरपूर सारं काय काय आहे, आता आपण बोलू बघू काय काय आहे ते. नो, हे टी शर्ट आपल्याला आवडलेलं आहे खूप, तर आपण एक घेतलेलं आहे या भाऊकडून आणि मस्त एकदम रिजनेबल रेटमध्ये दिले आपल्याला. तर तुम्ही पण नक्की इथे व्हिजिट करा. कॉर्नरवरती शॉप आहे, त्याच्यासमोर हे लिबास टेलर आहे आणि त्याच्या साईडला ते शॉप आहे. तुम्हाला जसं बोललो मी, तुम्हाला लग्नाचे सर्व सूट्स वगैरे पण भेटतील इथे. हे बघा किती भारी पॅटर्न आहे, हे बघा किती मस्त पॅटर्न आहे. अजून हे बघा मध्ये शेरवान्या वगैरे आहेत. आणि हे बघा ही शेरवानी किती भारी वाटते बघा. त्यानंतर ह्यावाल्या बघा धोतर टाईपमध्ये, आणि ह्या बघा किती भारी आहे ते बघा, किती मस्त आहे ते बघा. भरपूर सारे शेरवानी आहेत. मित्रांनो, हेच तुम्हाला आता मी शॉप दाखवलं. तर तुम्हाला जे काय घ्यायचं असेल तर तुम्ही या शॉपमध्ये या आणि त्यांच्या जोडीला डायरेक्ट तुम्ही बोला काय बोलायचं ते, कारण इथे रेट्स वगैरे सर्व असतात, ते अपडाऊन असतात, त्यामुळे काय मी तुम्हाला जास्ती रेट शो करू शकत नाही. तर हे बघा इथे पण भरपूर सारे नवीन नवीन पॅटर्नचे हे बघा किती भारी भारी असे काय बोलतात याला ना मग याला काय बोलतात, ब्लेझर आहेत. नंतर हे बघा, इथे पण ब्लेझर आहेत इथे. आणि इथे तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला सर्व शिवून पण भेटेल. हे बघा, इथे सर्व 30 शॉप आहेत. तुम्ही आले पुढे का, पुढे आल्यानंतरच सर्व हे शॉप आहेत. ते इथे ही लाईन सर्व ह्याचीच आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो भरपूर सारे, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट शिवून भेटेल जे तुम्हाला पाहिजे ते. हे बघा, हा पॅटर्न बघा किती भारी वाटतो. हा बघा, ह्या सर्व शॉपच्या नंतर इथे बाजूलाच खाऊगल्ली आहे. इथे तुम्हाला सर्व काय काय जे जे खायचं आहे ते खायला भेटेल. त्यानंतर चालू होतो मोबाईलचं. इथून तुम्हाला सेकंड हँड मोबाईल बघायला भेटतील भरपूर सारे. तर हे बघा, हे सर्व शॉप तेच आहेत. आता आपण बघूया, बोलूया कोणाशी तरी. हो, इथे एवढे सारे आयफोन आहेत, जसा की हा आहे आयफोन 13, हा आहे 14, नंतर यो वाला कोणता आहे?
15.
ये 15, हा 14 प्लस, ये वाला 12 प्रो मैक्स और ये 13 Pro max.
12 Pro Max है. 13 Pro Max.
तो भाई, इसका कितना? ये 13 का?
ये 13 आपको आ जाएगा 24 का.
23,000ला भेटेल तुम्हाला हा 13. त्यानंतर हा 14, 14 का कितना?
14 आपको आ जाएगा 27,000.
27ला 14.
14 और 36 का 15.
त्यानंतर हा 36, 14 प्लस
14 प्लस आपको 31 का आ जाएगा.
31. और ये वाला प्रो?
प्रो आपको आ जाएगा 29 का.
29 का. और ये वाला?
ये 13 प्रो मैक्स है. 13 प्रो मैक्स आपको 38 का आएगा.
38 का आहे का? तर हे बघा मित्रांनो, हा 13 प्रो मॅक्स तुम्हाला फक्त आणि फक्त 38ला भेटेल. हे बघा, जेन्युन फोन आहे एकदम. न ओपन मी पण नाही ना कुछ?
ओपन.
आणि ओपन वगैरे काहीच नसेल मोबाईल, एकदम फुल कंडिशनमध्ये आहे. बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, आणि हे इनका शॉप आहे. याच्या बाजूलाच तुम्ही आले ना का लगेच पहिला शॉप आहे यांचा. हे बघा, हे शॉपचं नाव आहे. तर तुम्हाला पण घ्यायचं असेल मोबाईल, आयफोन किंवा अजून कोणते पण भरपूर सारे ब्रँड आहेत, तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. मित्रांनो, इथे भरपूर सारे मोबाईलचे शॉप आहेत. तुम्हाला सर्व प्रकारचे मोबाईल, त्यानंतर हेडफोन, मोबाईलचे कवर, ग्लास, सर्व काय काय बघायला भेटेल. हे बघा, भरपूर सारे. आणि इथे सर्व प्रकारचे मोबाईल रिपेअर पण होतात. जसं की बघा, हे डॅमेज डिस्प्ले आहेत, पूर्ण रिपेअर केलेले आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे मोबाईल रिपेअर पण करून भेटणार. भरपूर काय काय आहे. हे बघा, हे शॉप आहे. हे शॉप सर्वात मोठा आहे I think इथे. हे बघा.
स्मार्ट वॉच मिलेगा, सिर्फ 1200 रुपये मिलेगा, वो भी एक साल की वारंटी के साथ में. जैसे फर्स्ट का वॉच चाहिए, ये सिर्फ आपको ऑनलाइन 4000 में मिलेगा, लेकिन इधर सिर्फ आपको 1700 में मिलेगा, वो भी एक साल की गारंटी के साथ में. 1700 रुपये में मिलेगा एक साल की गारंटी के साथ, वो भी दुकान से वारंटी के साथ मिलेगा.
अच्छा, हे बघा मित्रांनो, 1700 रुपये फास्ट्रॅक वॉच.
हाँ, ये अर्बन का वॉच है, ये सिर्फ 1000 रुपये की है, एक साल गारंटी है, दुकान से रिप्लेसमेंट है. एक साल में कुछ प्रॉब्लम होगा तो आपको इधर से चेंज करके मिलेगा.
अच्छा, हे बघा मित्रांनो, जेन्युअन वॉरंटी कडला तुम्हाला भेटणार.
ये नॉइज़ का वॉच है, ये सिर्फ ऑनलाइन देखोगे तो आप 1700 1800 बताएगा, इधर सिर्फ 1600 रुपये मिलेगी, वो भी एक साल की गारंटी के साथ में.
इसका भी एक साल की वॉरंटी गारंटीड आहे.
इसका भी एक से हाँ, सीधा चेंज करके आपको नया मिलेगा.
Welcome Mahalakshmi mobile shop Nala Sopara.
Thank you. हे आहे मागे महालक्ष्मी मोबाईल नालासोपारा. तर इथे तुमच्या सर्व प्रकारचे फोन रिपेअर पण होणार, त्यानंतर तुम्हाला ॲसेसरीज पण भेटणार. त्यानंतर इथे पण भरपूर सारे मोबाईल आहेत. हे बघा, जसं की तुम्हाला पाहिजे विवो, ओप्पो असो का आयफोन असो, कोणता पण तुम्हाला मोबाईल भेटणार इथे. तुम्ही फक्त एकदा व्हिजिट करा. हे यांचं शॉप आहे.
सब मिलेगा, एसेसरी वगैरह सब, एसेसरी है, सेकंड हैंड मोबाइल है, न्यू मोबाइल है, सब मिलेगा।
ओके, चलो thank you.
Welcome.
हो, त्याच्यानंतर झालेलं आहे सुरुवात आता कपड्यांना. तर हे बघा, इथे भरपूर सारे असे हुडीज वगैरे आहेत, शर्ट वगैरे आहेत आणि जॅकेट थंडीसाठी तुम्हाला जे जे पाहिजे ते. हे बघा, हे पूर्ण शॉप आहे. तर आता आहे ना, आता आपण रिसेंटलीच एक दोन दिवसाआधी एक ॲडिडासचा काय बोलतात बॉम्बर जॅकेट घेतला होता, पण तुम्हाला आता रिप्लेस करायचा आहे, रिटर्न करायचा आहे ॲक्च्युली, कारण की तुम्हाला ॲडिडासचा नाही, सॉरी, मला ॲडिडासचा पाहिजेत, पण मला भेटलेला जॉर्डनचा. तर तुम्ही आता रिटर्न करायला आलो आहे, बघूया आता ते काय बोलतात. तर हे बघा, ह्या शॉपमधून मी घेतला होता तो. हा भाई बसलेला आहे. हे बघा, हे आहे यांचं शॉप. मित्रांनो, हे आहे या भाईचं शॉप आणि आपण त्याला केलेलं आहे. बघा, हे आपण नेलो होतं पहिला जॉर्डन, पण हे मला आवडलं नाही. आपल्याला सेम असं ॲडिडास पाहिजेत, तर आपण त्याला बोललेलं आहे आणि तो आता आपल्याला रिटर्न करून देणार आहे. आज संध्याकाळी माल येईल तेव्हा. हे बघा, हे शॉप आहे. भाई, अपने पास कौन सा कौन सा, मतलब कितने कितने स्टार्टिंग है, मतलब जीन्स वीन्स लोगे तो?
जीन्स है 400 से स्टार्टिंग है और 550 क्वालिटी वाले हैं, जैसे अच्छे से कपड़े हैं ये सब में HM में रहेंगे, जारा में रहेंगे।
अच्छा, और टी शर्ट डाउन शोल्डर वगैरह?
400 250 से और 300 तक है।
250 300 से स्टार्टिंग है, 250 300 से.
हाँ, जर्सी भी है 250 से 300 तक।
और अपना टी शर्ट वगैरह ये
शर्ट 300 से स्टार्टिंग है, 400 वाले भी है।
300 400, मतलब एकदम रिजनेबल है सब. और ये ट्रैक लेंगे
ट्रैक 200 तक आ जाएगी।
200 से स्टार्टिंग. और ये वाला, ये सब हुडी 500 का हुडी.
ये 500 तक है।
चलो ठीक आहे, तर चला आपण आता जाऊया पुढे. तर यांच्या शॉपमध्ये पण तुम्ही नक्की विजिट करा, खूप स्वस्त आहे खूप आणि खूप भारी आहे. बघा, मी काल घेऊन गेलो होतो, पण तरी त्याने मला रिप्लेस करून दिलेला आहे. तर thank you so much. चलो बाय. मित्रांनो, इथे अशा प्रकारे टी शर्ट आहेत, मस्त मस्त सर्व क्वालिटीवाले आहेत आणि फक्त आणि फक्त 150 रुपये. हे बघा, भरपूर सारे आहेत सर्व, फक्त आणि फक्त 150. भाई इसका कितना?
200 रुपये है।
फुल वाला 200, हाफ वाला 150. और ये सब हुडी वगैरह
ये उड़ी 300।
300. हे बघा, 150, 200 आणि 300, पाहिजे तसे कपडे. हे बघा, इथे अशा प्रकारे असे शर्ट आहेत जे चेनवाले आहेत. भाई इसका कितना बोले? 200 ना? फक्त 200 रुपये. हे बघा, भारी भारी आहेत, एकदम क्वालिटी आहे. हे बघा, और ये सब बाजूवाला सब 200. आहे बघा, इकडे तुम्ही हाफ घ्या, फुल घ्या, कोणतं पण घ्या, फक्त आणि फक्त 200 रुपये. तर हे बघा मित्रांनो, इथे भरपूर सारे वॉचेस पण आहेत, फक्त आणि फक्त 150. कोणतं पण घ्या. हे बघा, लेडीज जेंट्स पाहिजे तसे वॉच आहेत. मग तुम्ही फास्ट ट्रॅक बघा किंवा कोणता पण ब्रँड बघा, एकदम भारी भारी वॉच आहेत. हे बघा, या भाईचं शॉप आहे, रस्त्यावरतीच आहे, तिथून आले का पुढेच आहे. नक्की इकडे पण व्हिजिट करा. चलो बाय, thank you. छोट्या मुलांचे टी शर्ट भारी भारी आहेत, फक्त आणि फक्त 150 रुपये, कोणतं पण घ्या. हे बघा, आणि हे बघा यांचा ब्रँड, सगळं स्वस्तात स्वस्त 50-50 रुपयात. हे बघा पूर्ण शॉप आहे इथे पाहिजे असं. नंतर इथे बेल्ट आहेत सर्व 100-100 रुपयाला. हे बघा तुम्हाला काय काय नाही बघायला भेटणार. हे बघा 350 रुपये फक्त आणि फक्त 350. भरपूर काय काय आहे. आता आम्ही फिरतच आहेत. आणि हे बघा हे सर्व इथे तुम्हाला लक्ष्मीपूजन आलेलं आहे, तर त्यासाठी तुम्हाला हे सर्व सामान घ्यायचं असेल तुम्ही इथे पण येऊ शकता. भरपूर काय काय आहे. हे बघा तुम्हाला जर असं मुकुट हवं असेल तर हे पण तुम्ही घ्यायला इथे येऊ शकता. भारी भारी आहेत. आता कसे गुरुवार चालू झाले आहेत तर तुम्ही त्यासाठी भरपूर साऱ्या वस्तू इथून घेऊ शकता. ज्यांचे ज्यांचे महिलांचे उपवास आहेत त्यांनी इथे नक्की या. त्यानंतर हे बघा इथे आहेत भरपूर सारे घागरे, लहान मुलांचे पण आहेत, अजून भरपूर सारे फॅशनेबल. भाई कितना स्टार्टिंग है अपने पास? तर हे बघा मित्रांनो 1500 पासून स्टार्टिंग आहेत आणि व्हेरायटी तुम्ही घ्याल तशी, मग ते 10,000 असो 20,000 असो किती पण असो, 1500 पासून स्टार्टिंग. हो लहान मुलांचे टी शर्ट इथे 200वाले आहेत, पण थोडे अजून प्रीमियम आहेत त्याच्यापेक्षा. आणि तिथे आहेत ते 250वाले आहेत, भरपूर सारे आहेत. आणि हे बघा हे पण आहेत, हे 250 रुपयाचं आहे सूट आहे यो. हां 250, ए 250, 250 ना, 250 रुपयाचा आहे. हे घ्यायचं आहे का यो? तर हे बघा भरपूर सारे तिथे. हे बघा छोट्या मुलांच्या आता थंडी चालू झाली आहे तर पूर्ण सेटमध्ये आहे ते. 250 रुपयाला पूर्ण सेट भेटेल तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅन्ट पण भेटेल आणि वरचं टॉप पण भेटेल. बघा मित्रांनो इथे पण लागलेला सेल फक्त आणि फक्त 200 रुपये. ते समोरचे आहेत ते 150 रुपये. आणि इथे खूप सारी गर्दी आहे. हे बघा घ्यायला 200 150 काय पण घ्या, जसं तुम्हाला आवडेल तसं साईडला हो.
बघा बघा इकडे बघा,
तर हे बघा किती भारी भारी आहेत, फक्त आणि फक्त 150 रुपये.
150.
हे बघा 150 रुपये. तुम्ही काय पण घ्या, फक्त शोधा आणि घ्या.
का नाम है यूट्यूबर का?
हे आहे यांचं शॉप गणेश ज्वेलरच्या समोर. खूप स्वस्त आहे तिथे पण कपडे, नक्की विजिट करा. पण शर्ट भरपूर सारे शर्ट आहेत एकदम प्रीमियम प्रीमियम. हे बघा भाई कितना रुपये स्टार्टिंग आहे? 250 रुपया. हे बघा मित्रांनो फक्त 150 रुपयापासून आहेत शर्ट आणि कोणतं पण घ्या फक्त 150 रुपये. सॉरी पण टी शर्ट तर खूप बघितली, आता आपण बघूया प्रीमियम शर्ट. तर हे बघा शर्ट आहेत भरपूर सारे, फक्त आणि फक्त 250 रुपये, 250 रुपया. हे बघा हे पण इथेच आहे. रस्त्यावरती सर्व शॉप असतात, पण पाहिजे ते तुम्हाला बघायला भेटेल एकदम मस्त मस्त क्वालिटीमध्ये. आणि हे बघा हे आहे लेडीज लोकांचं. हे काय का किती कितना स्टार्टिंग आहे? 200. तर हे बघा मित्रांनो लेडीजचे टॉप आहेत फक्त 200 रुपयापासून स्टार्टिंग आहेत, भरपूर सारे आहेत. हे बघा हे पण तुम्ही बघू शकता किती भारी आहेत. हे बघा मित्रांनो भरपूर सारे बॉम्बर जॅकेट. भाई कितना रुपये स्टार्टिंग आहे?
550 रुपयापासून स्टार्टिंग आहे. बट तुम्ही इथे आले आणि जर नेगोशिएबल केलं तर तुम्हाला 500 रुपयापर्यंत देतील, गॅरंटी आहे मला, कारण की मी पण नेलेलं आहे. भरपूर सारे जीन्स आहेत आणि हे बघा पूर्ण ट्रॅक्स वगैरे आहेत. भाई कितना इसका?
200 200।
200 रुपये फक्त. आणि हे बघा छोट्या मुलांचे पण किती भारी भारी आहे बघा बॉम्बर जॅकेट आहेत. इसका कितना भाई?
350।
350. मस्त मस्त एकदम भारी भारी आहेत आणि रेट पण एकदम रिझनेबल आहेत.
बोलिए मैडम।
तर हे बघा मित्रांनो, थंडीसाठी लेडीजसाठी एकदम बेस्ट 550, 550 ना, 550 रुपये. हे बघा किती मस्त आहे आणि एकदम फॉर्मीर पण एकदम भारी आहे आणि कलर चार्ट पण खूप मस्त आहे. तर हे बघा तुम्हाला पाहिजे तसं एकदम फॅशनेबल असो. हे बघा याच्यामध्ये कसं आहे, कमरेला पट्टा पण आहे आणि भरपूर सारे आहेत. इथे पण बॉम्बर जॅकेट आहेत, छोट्या मुलांचे आहेत. स्टार्टिंग फक्त 500, 550, 300, 350, काय पण घ्या तुम्ही, भरपूर सारं आहे. मित्रांनो इथे आहेत भरपूर सारे डाऊन शोल्डर, जे की मला बाहेरूनच एकदम अट्रॅक्टिव्ह वाटले, खूप भारी भारी वाटतात. भैया कितना है इसका?
300 का।
300 फिक्स रेट. तर हे बघा 300 रुपयाचं आहे, पण किती भारी प्रिंट आहे हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त मस्त आहेत. अरे भाई अपने पास ये जैकेट का क्या स्टार्टिंग रेंज है?
वो है 1800 का है, 2000 का है, अलग अलग रेट का।
1800 2000 मतलब स्टार्टिंग 500 से है क्या? 500 स्टार्टिंग आहे. तर हे बघा इथे पण भरपूर सारे आहेत. हे बघा पुमा किती मस्त आहे बॉम्बर जॅकेट आणि ट्रॅक्स वगैरे आहे तिथे, शर्ट वगैरे. भाई शर्ट का कितना स्टार्टिंग है?
350 स्टार्ट है।
300 350 रुपयापासून 500पर्यंत इथे शर्ट आहेत. आणि हे बघा इथे भरपूर सारे आहेत. आणि हे तर जरा मला एकदम अट्रॅक्टिव्ह वाटलं, हे पण विचार आपण. भैया इसका कितना? ये वाला 750. पण त्याचं फर्मीर पण एकदम भारी आहे. आता बघूया, मला एक टी शर्ट आवडला आहे, तुम्ही ट्राय करून बघतो. मित्रांनो हे टी शर्ट मला खूप आवडलेलं आहे, याचं प्रिंट पण एकदम मस्त आहे बघा. तर हे मी घेतलेलं आहे आणि फक्त आणि फक्त 300 रुपये. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण ते टी शर्ट ट्राय करू, तर व्हिडिओ पूर्ण बघा. फक्त 250 250 250. हे बघा 250 रुपयापासून स्टार्टिंग, पाहिजे तशी छोट्या मुलांची स्वेटर, अजून मोठ्या मुलांची पण आहेत, भरपूर सारे आहेत. हे बघा टी शर्ट वगैरे खूप सारं आहे इथे. आणि हे बघा तुम्हाला असे ड्रेस पण भेटतील. तर आता आपण हे तर बघितलंच आहे, आता आपण ते साईडचे बघू. भैया कैसा है इसका हुडी का?
650।
650, कम होएगा ना?
हाँ, कम बेसी हो जाएगा।
आणि हे बघा इथे पण भरपूर सारे आहेत जॅकेट. कितना है इसका भाई?
650 का।
650.
हाँ,
तर हे बघा खूप मस्त आहे.
वो 550 वाला
हे 550
इसमें आएगा बच्चों का।
बच्चों का. कितना उसका?
350।
350. तर हे बघा मित्रांनो भरपूर सारे आहेत, एकदम भारी भारी आहेत. एक बार ये दिखाना, इसका कितना भाई?
ये भी 650 का है।
650. खूप म्हणजे खूप भारी भारी आहेत, एकदम मस्त मस्त आहे. तर तुम्ही इथे पण नक्की विजिट करा. हे बघा हे इथे आहे के के इलेक्शनच्या बाजूलाच आहे. मित्रांनो हे पूर्ण लेडीजचं शॉप आहे. इथे पण भरपूर सारे ड्रेसेस वगैरे आहेत. त्यानंतर इथे चप्पल्स वगैरे आहेत, फक्त 250 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. त्यानंतर इथे पण लेडीजचे पूर्ण ड्रेस आहेत, इथे पण आहेत. म्हणजे हे पूर्ण लेडीज लोकांचं सेक्शन आहे. तर ह्याच्यामध्ये मला काही जास्त समजणार नाही. तर माझ्या बायकोचा पण ब्लॉगिंग चॅनल आहे, त्याच्यावरती ती सर्व टाकेल हे लेडीज लोकांचं. तर तो ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा नक्की, स्पेशल लेडीज लोकांसाठी. तर हे बघा हे यांचं शॉप आहे.
इथे भरपूर सारे कवर आहे. तुम्हाला जे कोणत्या पण मोबाईलचे कवर पाहिजे असतील ते तुम्हाला इथे भेटून जातील. भाई, कितने स्टार्टिंग आहे? 100-150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि ग्लास का कितना आहे? तर इथे ग्लास तुम्हाला 50-100 रुपयाला भेटेल आणि बाकी सर्व कवर तर आहेतच. तर हे बघा, आता आपण आपल्या व्हिडिओला इथेच एंड करूया. भरपूर फिरलो पण मार्केट काय पूर्ण कवर झालं नाही, जेवढं होता येईल तेवढं मी केलं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण भेटू आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, बाय.